कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
एप्रिल संपत नाही तोच पाणी टंचाईचं संकट कणकवलीकरांसमोर उभं राहिलंय. पाण्याचे साठे तळ गाठतायत, तर केवळ वीस दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा शिल्लक राहिलाय. त्यामुळे कणकवलीकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. कणकवलीकरांसमोर पाणी टंचाईचं संकट, वीस दिवसांचा पाणीसाठा शिल्लक, जपून पाणी वापरण्याची गरज. गरमीनं अक्षरशः हैराण केलंय. दुपारच्या वेळी अंगाची लाहीलाही होते. तापमान वाढीचा परिणाम हा पाणीसाठ्यांवरही होऊ लागलाय. पाणीसाठ्यांची पातळी खाली जाऊ लागली आहे. कणकवली शहरातही हीच परिस्थिती आहे. त्यामुळे कणकवलीकरांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागू शकतं. कणकवली शहराचा पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसमध्ये पुढील वीस दिवस पुरेल एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. शहरामध्ये सतराशे नळ कनेक्शन असून तीस लाख लिटर दिवसाला पाणी लागतं. सध्या तापमान देखील मोठ्या प्रमाणात असल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवनही वेगानं होत आहे. अशा परिस्थितीत कणकवलीतील नागरिकांना पाणी टंचाई भासण्याची शक्यता आहे. शहरातील काही भागांमध्ये एक दोन दिवस आड पाणी सोडलं जात आहे. तसेच शहरांमध्ये असणाऱ्या विहिरीनं देखील तळ गाठलाय. काही नगरांमध्ये टँकरनं देखील पाणी पुरवठा करण्यात आलाय. दरम्यान शिवडाव येथील धरणाचं पाणी नदीपात्रात सोडलं जावं यासाठी नगरपंचायतीनं लघु पाटबंधारे विभागाकडे पत्रव्यवहार करणार असल्याचं सांगितलंय. मात्र आता नागरिकांनी पाणी जपून वापरण्याची गरज आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.